कसे तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच पाहिजे. कुसुम यूट्यूबमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि बघा, आपण इथं काय बनवत आहे, आपण नवीन रेसिपी बनवत आहे. आणि तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून, हे बघा गाईस, आपण नवीन रेसिपी काहीतरी ट्राय केलेली आहे. आज आहे सॅटर्डे आणि आपण नाश्त्याला नवीन रेसिपी बनवत आहे. आणि त्या रेसिपीचं नाव तुमच्या कुसुमताई सांगतील आता. हे बघा, असं बनवलेलं आहे. आणि हे बघा, मस्त ब्रेड आहे, त्याला शेजवान चटणी लावली, बॉईल अंडा लावलेला आहे.
आणि आणि चीज पण टाकले.
काय काय रेसिपीचं नाव? आणि बघा, आता त्याच्यावरून चीज टाकलेले मस्तपैकी. आणि अशा प्रकारे आपला ब्रेकफास्ट आहे आज सकाळचा. आणि त्याला आपण याच्यामध्ये फ्राय करत आहोत ना पॅनमध्ये.
हम्म.
आपण त्याला पॅनमध्ये पण फ्राय करून घेत आहोत मस्तपैकी, तुम्ही बघू शकता.
दे अंडा तिकडून.
हां, आणि बघा, हे अंडा आहे. हे बघा, आता आपण अंडा त्याच्यावर किसणार आहोत, बघू शकता तुम्ही मस्तपैकी. इथे पोह्याची पण रेसिपी आहे बघा. आणि हे बघा, इथं पोहे पण रेडी होत आहे आपले. आणि हे बघा, आता अशा प्रकारे आपण अंडे कटिंग करून घेत आहोत. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथे तेल गरम झालेलं आहे मस्तपैकी.
तसं असं वाटतं जापानची.
आणि बघा, ब्रेडवरती असे अंडे ठेवायचे आणि तुम्ही सोप्या पद्धतीने नाश्ता बनवू शकता. ब्रेड घ्यायचा, त्याला शेजवान चटणी लावायची, त्याच्यावरती चीज किसायचा आणि त्याच्यावरती बॉईल अंडे ठेवायचे आणि ते पॅनमध्ये आता आपण टाकायचं बघा. आणि त्याच्यावरती काय टाकलं बाय?
चाट मसाला.
मसाला, चाट मसाला.
कुठला आहे? चाट मसाला टाकलेला आहे. आणि चव येण्यासाठी चाट मसाला टाकलेला आहे. आणि आपण बघा, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकत आहोत हे बघा. आणि अशा प्रकारे मस्तपैकी पॅनमध्ये तेल टाकत आहोत, तेल टाकलेलं आहे. आणि हे थोडंसं मीठ चवीला, हे बघा, मीठ टाकलेलं आहे मस्तपैकी वरतून. आणि त्याला आपण अशा प्रकारे त्याला फ्राय करणार आहोत मस्तपैकी.
आणि मिरची.
बघू शकता, ही कोथिंबीर टाकलेली आहे थोडी मस्तपैकी. हे बघा, चव येण्यासाठी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे हे बघा, आपण आता पॅनमध्ये त्याला ठेवूया. हे बघा, हे बघा, किती मिनटं ठेवायचं बाई?
2 मिनिटं.
कमीत कमी 2 मिनटं ठेवायचं आणि त्याला पलटी मारायची आहे. हे बघा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे बघा, बघू शकता, अशा प्रकारे आपला सोनू टेस्ट करून दाखवत आहे. आणि अशा प्रकारे बघा, आणि टेस्ट करत आहे सोनू आपला.
एक नंबर यार. होय होय.
आणि मस्तपैकी झालेलं आहे. आणि आता आपण पण टेस्ट करूया, बघूया कसं काय आहे ते.
कैसा है?
और कुठं?
ये देखो, अंडा भी खाते हैं हम. हम मस्त था. ये लो, अभी हमारी मम्मी ट्राई करेंगे, मतलब कुसुम ट्राई.
तर बघा, अशा प्रकारे आपण पलटी पलटी नाही मारत.
तर मस्तपैकी हे बघा झालेलं आहे तयार अशा प्रकारे. आणि इथं आपला पोह्याचा नाश्ता बनत आहे. याचं नाव काय?
ब्रेड अंडा रोस्टेड.
ब्रेड अंडा रोस्टेड या नाश्त्याचं नाव आहे.
आणि हा व्हिडिओ तुमचे राकेश दादा टाकणार आहे युट्यूबला.
आणि अशा प्रकारे मस्तपैकी हे बघा ब्रेड अंडा रोस्टेड झालेले आहे सोप्या पद्धतीने.
एडिटिंग करून.
शेजवान चटणी, बॉईल अंडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती चाट मसाला टाकून पॅनमध्ये टाकून गरम करून तेल 2 मिनटं झाकण ठेवून मस्तपैकी हे बघा कोथिंबीर टाकून स्वादला मस्तपैकी ब्रेड अंडा टोस्टेड अशा प्रकारे आपला मॉर्निंगचा नाश्ता तयार झालेला आहे. आणि तुम्ही असा सोप्या पद्धतीने नाश्ता बनवू शकता फॅमिलीला तुमच्या आणि फुल एन्जॉय करू शकता. आणि हे बघा याच्यावर मस्तपैकी तळी तेल टाकलेलं आहे. तर काही टेस्ट पण तुम्हाला दाखवेल, छान होते. तर तुम्ही पण खाऊन बघा आणि आवडल्यास नक्की सांगा, कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला सपोर्ट करत राहा. Thank you.